नमस्कार मंडळी, मी डॉक्टर जुई कुलकर्णी, कोल्हापूर, सादर करते कविता मन श्रावण श्रावण. मन श्रावण श्रावण ऊन पावसाची झूल, मन श्रावण श्रावण ऊन पावसाची झूल, रंगागंधांनी मोहवी क्षणोक्षणी श्रावण भूल. मन अश्विन चांदणे गूढ सौंदर्याचे लेणे, शांत समाधानी जिणे प्रसन्न भाववाही. मन माघ कुडकुडणारा शुष्क बोचरा वारा, झाडांचा झडे पानोरा निष्पर्ण उभी वनराई. मन चैत्राचे सर्जन नवांकुरांचे दर्शन, नत होती सारे जन माय धरित्रीच्या ठाई. मन वैशाख वणवा करी व्याकुळ या जीवा, नाही जराही शांतवा अवघ्या देही लाही लाही. मन आषाढाच्या धारा त्या खंड नाही जरा, निवविण्या अवघी धरा झेप नभातून घेई. मन आहे कैसे कोठे का कुणास लागे थांग, मन आहे कैसे कोठे का कुणास लागे थांग. मन जगास व्यापून उरते जग मनाचे प्रतिबिंब, मन जगास व्यापून उरते जग मनाचे प्रतिबिंब. धन्यवाद.